राक्षसीन काजल डायन काजल.
फोटो काढून ठेवायचा आहे.
मी पळते त्या ठिकाणावरून आणि त्याला जायचं असतं त्या ठिकाणी. सोडून दिलंय की तुझे कुछ नहीं मिलने वाला आज.
पोरगी आहे का आपल्याला?
हाय हॅलो नमस्कार, मी काजल, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो शंभू कुठे लपलाय? आई आली, आई आली, पकड पकड पकड, आई आली, आले शंभूला पकडा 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 पकडा, सापडला. शंभू तू झोपला होता का की लपला होता? झोपा होता शो. आमचं जेवण वगैरे झालंय. शंभू राजे वर आले झोपायला. वर आलाय तू झोपायला? हा काय काय झालंय? ही जागा आहे का झोपायची? का रे? अगो बाई, अगो बाई, झोपली डमाबाई, झोपली आमची. हॅलो करून दाखव, हॅलो करून दाखव लवकर. आप्पाला फोन लाव तुझ्या. हं, लाव फोन, लाव लवकर. हॅलो हॅलो आप्पा. हा कुठे जायचं असलं की सगळ्यात पहिले गाडी ही स्वच्छ करायची असते. हे बा, आणि हा सगळ्या ठिकाणी लुडबुड करत असतो. आप्पा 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 असं दाखवतो की मी किती काम करतो आणि किती ऐकतो तुमचं. पा हँडलूम एक्सपोला असं वाटलं आम्हाला, आम्ही खूप लवकर आलोय, वाट बघतोय कधी हे पाने चालू होतील. <laughs> चलो बाई, सो फ्री कुपन आहे कुछ तो भी. आपाचं चाललंय ते भरणं. केस काढ रे, सोड रे. आराम खुर्ची बघा किती छान आहे.
या बैठ सकते क्या? नो. हाँ, नो. How much order?
आठ हजार. वा मस्त मस्त आहे. हे पहा, हे चरखा वगैरे पण आहे. आप्पा पा त्याच्या आवडत्या ठिकाणी गेलाय तो. मी पळते त्या ठिकाणावरून आणि त्याला जायचं असतं त्या ठिकाणी. डिक्शनरी बुक्स. आता ते सध्या त्याच्या डोक्यात फक्त पोरगा आहे की आपल्या पोरासाठी काय काय अभ्यासाचं घेता येईल.
अभ्यासातच नाही काही काही पण.
हा. आणि मी असं कधी पाहायला जाणार नाही शक्यतो शाळेशिवाय. की ठीक आहे बघूयात पुढे जाऊन. हे पाय पा, तो पण हुशार. शंभू घ्यायचंय का? अभ्यास करायचाय तुला? हे पाय पा, अभ्यास करायचा आहे. हे आवडलेलं दिसतंय. हो का बाई, एबीसीडी दिसून गेली. हो डबलू. हा चला पुढे. हो काय झालं बेटू? हा थांब एक मिनिट. सो बघा मला ना येल्लो म्हणजे चिकन करी टाईपमध्ये हा पोपटी कलरचा जो दिसतोय ना, हा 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 छान आवडला आहे. पण हे कोणीच नाही ते विचारणार तरी कोणाला ना. ऐसा हो गया भाई, का करे. चलो आप्पालाच चाललंय स्वतःसाठी काहीतरी बघणं. काय पाहतोय? व्हाईट शर्ट बघा बघा.
चाललंय, मला काही शॉपिंग मिळणार नाही आणि मला सांगून दिलं यात आता तू बोलूच नको.
देख रहा था.
आणि पा स्वतःसाठीची शॉपिंग घेऊन करणं चालू झालेली आहे. आपा, ये बहुत नाइंसाफी है, ऐसा नहीं लगता आपको?
नहीं, बिलकुल नहीं.
<laughs> माझ्या आजूबाजूला बघा किती छान छान ड्रेस आहेत, कुर्तीज आहे, साडीज वगैरे आणि मला सोडून दिलंय की तुझे कुछ नहीं मिलने वाला आज. पण असं होणार नाही, मी घेऊनच राहीन. हे घे. हे सगळे मुखवासाचे प्रकार आहेत. लोणची पुढे असतील कदाचित. चलो बाई चलो. हे आपण हे आठवतं का तुला? हे ते बोराचे याचं काहीतरी असेल. हा, आणि त्याची गोळी आहे ती. हा, सुपारींचे प्रकार, जेम्सच्या गोळ्या, हे सगळे मुखवास आहेत.
हे छान आहे, हे चांगलं आहे.
पानचं काय ते चांगलं आहे मुखवासातल्या प्रकारांमध्ये.
साल तक रखी कुछ प्रॉब्लम नहीं होगा. हा. दो साल तक रखी खा, कुछ प्रॉब्लम नहीं होगा.
खाऊन पा. दो साल तक खा सकते पहिले तुम. फायनली एक मुखवास फिक्स केलाच आहे आप्पाने आणि तो घेतला गेलाय, तो म्हणजे हा आहे. चल, याचं काही वेगळं चाललंय शंभू. चल कर ना. बाबा, कशी मस्त मस्त मुलींसाठी ड्रेस आहेत. हा.
पोरगी आहे का आपल्याला?
हो, मग काय झालं, पाहिजे पण नाही का? पाहून तरी मन भरायचं. किती छान छान असतात पा पोरींचे ड्रेस. नाही तर पोरं नुसतं शर्ट पॅन्ट घालाय. बघ किती छान आहे. जाणे दो. काय ते याच्यासाठी की आता चाललं होतं की निघा इथून, मला हे झोका आणि हे बघायचंय, हे खेळायचंय, याच्यासाठी चाललो होतं आमच्या मागे केव्हाच. चलो. चला, कोणाला मला बसायला आवडेल अशा पाण्यात तुला? आम्ही इतक्या याच्याने आलो की हा एक्सपो पाहिलाय. आता या एक्सपो पाहून झाला की आपण इथे जा, तिकडे जा ना, सरक ना थोडा.
सर, एबीएच घ्यायला येतो तो. एबीएच घ्यायला येत होतो.
तर अम, हे बघूयात, आकाश पाण्यात छान वाटतंय, बसूया. एक जण नाहीये तिथे. म्हटलं कशाला उगाच चालू करून ठेवलंय आम्हाला त्रा म्हणजे हे त्रास. बघा, कुठलाच पाना चालू नाही. म्हटलं का गाणे वाजवताय मग, का फिरवताय उगाच? सो अजून शाळांना सुट्ट्या लागला नाहीये ना, महिनाभर आहेत म्हणे. मग येऊया नंतर कधीतरी. चलो घर. असं नाही केलं पाहिजे यार, चालू पाहिजे की नाही, कोणीतरी बसलं पाहिजे. मला आवडतं अशा पाळण्यांमध्ये बसायला. काय करणार पण आता, जाने दो भाई. चलो. शंभूसाठी आणलंय गिफ्ट आप्पाने. काय आणलंय? अभ्यास करायचा आहे शंभू, लिहायचंय आता.
हे बघ, हे बघ, हे बघ.
दर हे बघ,
मी सांगतो, मी सांगतो. हे बघ,
लिहून दाखवतो म्हणे.
हे बघ.
S H A M B H U. काय झालं शंभू?
आणि हे बघ, हे बघ, हे असं लिहिलं ना, हे बघ.
त्याला ते बटन नको सांगू आप्पा, तो ते बटन दाबत राहील, त्याला नाही सांगायचं. हा.
एच ए
हा.
एम पुढे
हा.
बी एच हे काय यू.
यू. तुझं नाव काय आहे?
शंभू.
तुझं नाव काय आहे
हळू हळू, जोरात नाही, हळू हळू.
बेबी? तुझं नाव काय आहे? नाही. हा, मग तू काढ ना, हे काढ ना.
ही चड्डी घट्ट बरं आणली अंकुर तू. मोकळी चड्डी आणायला पाहिजे ना.
हे बघ,
आपा त्याला ए शिकवा.
का रे?
मी तुला पोलीस कार, हे बघ पोलीस
ड्रॉइंग चालू झालाय, ड्रॉइंगचा पिरियड चालू झालाय. काय हे?
Police car.
अगं बाई, आता पोलीस कार झाल्यावर काय काढायचं?
हा हा हो हो सायरन राहिला, सायरन.
हो ग बाई, लाईट राहिले. हो,
हॅलो,
सायरन म्हणतो.
हा बोला मामा.
हा सायरन राहिला.
हा, कोणता कलर असतो शंभू?
काही नाही, आता नवरात्र बसलाय कालपासून.
आईचं नाव काय बेटा?
हॅलो,
आईचं नाव काय?
आता चाललंय आईचं चित्र काढणं. अगो बाई, हसरीच आहे का एकदम? राक्षसीन काढतो का? कोण काढतोय आपण? डायन
डायन.
नव्याण्णव तेवीस.
का रे? टकली आहे का रे मी?
हो चालेल चालेल.
हा,
थांब, केस काढायचे.
हो चांगलं आहे, चांगलं आहे.
आणि हातपायाच्या एवढ्या काड्या आहेत माझ्या, शरीर यष्टी काहीच नाही आहे.
तुमचं मामी काय म्हणता?
हा, शरीर यष्टी एक हात लहान आणि एक मोठा आहे का माझा?
मामींना करमतं का नाही?
हो,
बापरे, याला किती मोठा सहा.
एक दोन तीन चार पाच आहे ना ग?
हो चालेल चालेल.
एक दोन तीन चार पाच.
आणि इथे
एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच.
हम्म
आता आईचे केस काढू आपण.
हा, बत्तीसी पाहिली का सारखं? बत्तीसी पाय, बत्तीसी.
थांब थांब, आईला भांग पाडू दे.
हो, हिला बापड टकली आहे का मी? अगं बाई, अरे कानाच्या खाली आहे रे.
थांब ना जरा.
नाही तर काय, तेरे नाम कट करून ठेवला ग बाई माझा.
हा मामांचा आहे म्हणा, उद्या आमचं काही जाणं जेवायला जमणार नाही.
पा पा पा, कसं ड्रॉइंग काढलंय माझं ड्रॉइंग. आपा, तू अतिशय घाणेरडा ड्रॉइंग टीचर आहेस.
ते काम डेकोरेशन
थांब, वेणी घालते नाही वेणी.
बऱ्हाणपुरी येत ते.
दोन वेण्या आहेत का?
बरणपूर आता काय म्हटलं
नसेल घ्यायचं तर सांगून टाका तसं.
बरं, तसंही म्हणत नाही की आम्ही जाणार नाही.
घेईल की नाही काय माहित नाही मला.
टी शर्ट आहे का?
त्यांनी दुसरं काही घेऊन घ्या ना.
हम्म.
हा, आणि खाली खाली पाय आहे की
हा टी शर्ट
काही बिळी काही पाण्याचे
फुगेत?
नाही, फुग्याच्या मधून हे पाय निघाले बाहेर. थांब रे, पाय पाय
सांगून टाका.
फुग्याची
आईला पाय राहिले ना काढायचे.
फुग्याची पॅन्ट आहे का?
बिना पायाचे ते.
फुगाची पॅन्ट आहे का?
<laughs> अगं पॅन्ट लहान आखूड केलीस पॅन्ट, आखूड हाफ पॅन्ट घातली की काय मी यार? हा आखूड आहे का पॅन्ट? जीन्स आहे का ती? अँकलेट आहे वाटतं. हा बरोबर, अँकलेट अशीच असते. आणि अशी एका साईडलाच वेणी असते का? हा काय हातात झाडू आहे का?
तेजूचा नंबर तुमच्या का नाही सेव्ह तुमच्याकडे हो?
मोबाईल.
हा. अगो बाई, ओ हो ऍपल बाबू, ऍपलचा फोन बघ लवकर बघ.
व्हॉट्सअपला
आईचा फोन ऍपल, वा वा वा, ऍपल फोन घेऊन काजल, वा. बघू तुझं चित्रासोबत फोटो काढू दे.
हो, ते ते जे टाक हे केलं ते नाही टाकले तुम्ही फोटो?
ही काजल हसरा चेहरा बघू दे तुझा.
हो, तुम्ही जे दाखवलं तुम्हाला.
ही हसरी काजल आहे का राक्षसीन काजल आहे? डायन काजल तरी याच्यावर डेंजर दिसते.
फोटो काढून ठेवायचा आहे. फोटो काढ, फोटो काढ,
हे बा हे बा, ही कुठल्या अँगलने मी वाटते सांगा बरं तुम्हाला.
फोटो काढ.
हेच तुम्हाला एक काहीतरी छान सांगणार आहे मी, बरेच दिवस सांगते. सो सहा एप्रिलला जळगावमध्ये जे राहत आहे त्यांना सांगायचंय मला की मी मयंक व्हरायटी नावाने ज्वेलरी कलेक्शन आणलेलं आहे. त्याचं मी एक्झिबिशन, त्याचा मी स्टॉल लावणार आहे लेवा बोर्डिंग हॉलला. सो कार्यक्रम सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला आहे. मी स्वतः तिथे उपस्थित राहणार आहे. सो तुम्ही मला भेटायला देखील येऊ शकता. आणि सकाळी दहा वाजेपासून रात्री दहापर्यंत आहे, त्यामुळे तुम्ही कधीही या आणि एक्झिबिशनला भेट द्या, माझ्या स्टॉलला भेट द्या. आणि जर कधी तुम्ही माझे सबस्क्रायबर असाल तर मला आठवणीने सांगा की आम्ही तुझे व्हिडिओ बघतो आणि आम्ही तुझे सबस्क्रायबर आहोत, बरं का. बाय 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 कर सगळ्यांना.
Bye bye.